देशाची आर्थिक व्यवस्था बळकट बनवण्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या चालकांना चालक दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज कोपरगाव शहरामध्ये परराज्यातून आलेल्या वाहन चालकांना कोपरगाव शहरात तीन चालक संघटनेच्या वतीने यांचा जाहीर सत्कार करण्यात आला व कोपरगाव शहरातील वरिष्ठ चालक अशोक अण्णा सेनगर यांचाही सन्मान यावेळी कोपरगाव चालक संघटनेचे सदस्य निलेश अप्पा डांगे यांच्याकडून करण्यात आला होता. देशभरातील सर्व चालकांना चालक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. सदर सन्मान करत असताना उपस्थित कोपरगाव शहरातील सर्व चालक सदस्य श्री सचिन भाऊ कवरे, निलेश आप्पा डांगे, अशोक अण्णा सिंगर, संदीप भाऊ चव्हाण, केदारभाऊ काळे, राजूभाऊ कच्ची, शफीक भाई शेख, नसीरभाई सय्यद, निलेश गोरडे, सोनू शेख, रामभाऊ सुपेकर, सोमनाथ भाऊ खोजे, गोकुळभाऊ जाधव, समीर शेख, अबुजहर शेख, सोहेल शेख, संजय भाराते, विठ्ठल लहिरे, संजय कांबळे, गणेश खिल्लारी आदींच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. यावेळी कोपरगाव शहर तालुक्यातील चालक मालक संघटनेचे पदाधिकारी व सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेचे देखील पदाधिकारी उपस्थित होते. C N I Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
च्या जे आपल्या बाहेरच्या राज्यातून आलेले ड्रायव्हर लोक आहे, चालक, त्यांचा सत्कार करताना करतोय आम्ही. चालक दिनानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा.
हमारा सब भाई का ड्राइवर एकता सब मिल करके किया जाएगा हर जगह पर. इसका सम्मान इसलिए कि कहीं कहीं पर भी ड्राइवर को कोई नहीं मानता है, लेकिन यहाँ पर इसका यूनियन बन गया है कि हर जगह ड्राइवर के एकता जिंदाबाद.
ज्येष्ठ चालक म्हणून सगळ्या ड्राय कोपरगावच्या ड्रायव्हर कंपनीनं माझा सत्कार केला, त्याबद्दल धन्यवाद.
आज जागतिक चालक दिनानिमित्त बाहेरून आलेल्या सर्व चालकांचं हार्दिक अभिनंदन, गुलाबपुष्प देऊन आम्ही कोपरगाव शहरामध्ये ड्रायव्हर संघटनेच्या मार्फत करत आहोत आणि ते चांगल्या रीतीने पार पडलेले आहे. एक चालकांचा सन्मान स्वतः आम्ही चालक लोकच करत आहोत, याचा आम्हाला अभिमान आहे.
नमस्कार. देशाची आर्थिक व्यवस्था बळकट करण्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या चालकांना चालक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज कोपरगाव शहरामध्ये परराज्यातून आलेल्या वाहन चालकांना कोपरगाव शहरातील चालक संघटनेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला आहे व कोपरगाव शहरातील वरिष्ठ चालक शिनगरांना यांचाही सत्कार कोपरगाव चालक संघटनेच्या सर्व सदस्यांकडून करण्यात आलेला आहे. सर्व चालकांना चालक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.